शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या समस्या सोडवणार असल्याचं कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी सांगितलंय. जामनदी फार्मर्स प्रोड्युसर कंपनीच्या वेअरहाऊसचे उद्घाटन दिनांक तीस रोजी करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी राज्य शासनातर्फे सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या समस्यांचा अभ्यास करून त्या सोडवण्यात येतील, असे प्रतिपादन राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केलंय. जागतिक बँक अर्थसहायता, माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पाअंतर्गत जामनगरी खोरे फार्मसी जामनदी खोरे फार्मसी प्रोड्युसर कंपनी लिमिटेड वावी यांच्या मका, सोयाबीन, कडधान्य संकलन, साठवणूक व प्रतवारी विक्री करणे या मंजूर उप उपप्रकल्पातील एक हजार टन क्षमतेच्या वेअरहाऊस बांधकामाचा शुभारंभ कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांच्या हस्ते आज सकाळी आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलले. खासदार राजाभाऊ वाजे, स्मार्ट सिटीचे प्रकल्प संचालक डॉक्टर हेमंत वसेकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शिवाजीराव आमले, वावीचे सरपंच विजय काटे, सह्याद्री फार्मसीचे अध्यक्ष विलास शिंदे, कंपनीचे चेअरमन मच्छिंद्र चिणे, संचालक मनीषा पोटे, द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलास भोसले उपस्थित होते. मंत्री ॲडव्होकेट कोकाटे म्हणाले की स्मार्ट प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकरी उत्पादक कंपन्यांचे जाळे निर्माण झाले आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या पाठबळामुळे या प्रकल्पाला चालना मिळाली आहे. जामनदी फार्मर्स प्रोड्युसर कंपनीचे अत्यंत चांगला उपक्रम सुरू केलेला आहे. या उपक्रमातून शेतकऱ्यांना निश्चितच मदत होणार आहे. गोदाम बांधल्यावर ते वर्षभर वापरात राहील असे नियोजन करावे. शेतीत भांडवली गुंतवणूक वाढवण्याची आवश्यकता असून त्यासाठी राज्य शासन प्रयत्न करीत आहे. शेतीतील उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न वाढवण्यासाठी नवनवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करावा. ए आय या नवीन तंत्रज्ञानामुळे उत्पादन खर्चात मोठी बचत होण्यास मदत होईल. महिला बचत गट, शेतकरी उत्पादक कंपनी यांना विक्री व्यवस्था तालुका पातळीवर उभारण्यासाठी उपाययोजना केल्या जात आहेत. शेतकऱ्यांनी नैसर्गिक आणि सेंद्रिय शेतीला प्राधान्य द्यावे, असेही आवाहन कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी केलंय. प्रकल्प संचालक डॉक्टर वसेकर, श्री शिंदे यांनी मार्गदर्शन केले. स्मार्टचे समन्वयक अधिकारी सुनील वानखेडे यांनी मनोगत व्यक्त केलं आहे. कंपनीचे संचालक ॲडव्होकेट विलास पगार यांनी प्रास्ताविक केले. श्री चिणे यांनी आभार मानले आणि यावेळी परिसरातील शेतकरी, ग्रामस्थ, कृषी विभागाचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.